आणि हे काहीतरी असं वेगळंच आहे, रोबोट डॉग सारखं दिसतंय हो.
काय झालं, मी आला? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज परत एकदा स्कॉटलंड सिरीजमधला नवीन एक असा video घेऊन मी आज तुमच्या भेटीला आलेली आहे. तर हा जो व्ह्यू होता तो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच, पण आज आपण इथून चाललो आहोत एका नवीन ठिकाणी ज्याचं नाव आहे डोनन कॅसल आणि आयल ऑफ स्काय. तर ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. डोनान कॅसल हे जगभरात फेमस आहे आणि स्कॉटलंडमधलं तर सगळ्यात महत्त्वाचं असं अट्रॅक्शन आहे जे आज आपण कव्हर करणारच आहोत. पण तिथे जातानाचा जो रस्ता होता तो सुद्धा इतका निसर्गरम्य होता. आणि आज आपण जाणार आहोत आयल ऑफ स्कायच्या कॅम्प साईटला, तिथेच राहणार आहोत. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात.
सो कॅम्पर व्हॅन घेतल्यापासून आता पहिल्यांदा डिझेल भरतोय. त्यांनी आपल्याला थ्री फोर टँक दिला होता, आता ऑलमोस्ट संपायला आलाय. सो म्हणलं पुढे जाण्याच्या आधी एक टँक फुल करून घेऊ, म्हणजे मग
किती आहे काय कॉस्ट वगैरे?
काय कॉस्ट आहे माहिती नाही आपल्याला.
मग टाकी काय आता फुल करणार तुम्ही?
फुल करणार आता टाकी.
डिझेलच भरताय ना बघा, कारण की आपल्याला एका गाडीत पेट्रोल आणि एका गाडीत इलेक्ट्रिसिटी भरायची सवय, डिझेल भरायची सवय नाही आहे ना.
हो हो डिझेलच भर. हो हो डिझेलच भरतोय, बघून वगैरे भरलं.
हा, कारण की दुसऱ्या देशामध्ये थोडं कन्फ्युजिंग असतं, त्यामुळं मग कधी पण क्रॉस चेक कर केल्याशिवाय नाही भरायचं.
कन्फ्युजिंग असतं. हो, तिथे लिहिलंय एकशे पंचावन्न पॉईंट नाईन, पण म्हणजे काय कसं काय माहिती नाही,
हा, ते काय असतं एकशे पंचावन्न पॉईंट नाईन म्हणजे काय?
काय माहिती.
ऍक्च्युली तुम्ही आता आतमध्ये बिल द्यायचंय ना, इथे इथे पैसे भरायचेच नाही आहेत, फक्त डिझेल भरून घ्यायचं आहे.
हो, आतमध्ये बिल द्यायचं
आणि एकदा का डिझेल भरून झालं की ती रिसिप्ट येते वाटतं तिथे, आणि ती रिसिप्ट घ्यायची आहे. इथे ऍक्च्युली कार्डचं ऑप्शन आहे बघा.
आहे ऑप्शन, पण इथं डिस्प्ले होते की pay for fuel in shop,
अच्छा, म्हणजे दुकानातच जायचंय.
जायचं आहे आतमध्ये. तर ऑलमोस्ट सत्तावन्न लिटर डिझेल भरलंय, eighty eight point nine three pound झालेत आणि I guess one point five five nine per लिटरची किंमत आहे इथे.
आता आम्ही आलो आहोत, काय नाव आहे हो चेतन ह्याचं?
Eilean Donan Castle,
काही पण Allen is your coworker.
Eilean Donan Castle,
बघू, इली
Eilean Donal Don Eilean Eilean Donan Castle.
ऐली Eilean Donan castle. Okay, तर आता आम्ही आलेलो आहोत इलियन डोनान कॅसलला आणि खूप छान आहे, एकदम असं पाण्याच्या मध्यभागी आहे ते कॅसल. आणि तुमच्याबरोबर दाखवते, पहिले पाणी कसं आहे हे दाखवते आणि मग त्यानंतर कॅसल दाखवते.
तर बघा असं पाणी आहे इथे. आता पाणी कमी आहे पण पुढे भरपूर पाणी आहे आणि त्या साईडला सुद्धा पाणी आहे. आणि पाण्याच्या मध्ये आहे कॅसल. कॅसलला जाण्यासाठी आहे एक छोटासा असा ब्रिज आणि तिथून वॉक करत जायचं आणि मग कॅसलमध्ये पोहोचणार. सो I think entry जी आहे ना कॅसलची ती त्या बाजूनी आहे आणि फी पण आहे कॅसलची, तर बघावं लागेल कशी आहे ते, तिथे जाऊन चौकशी करूया. तर इथे ना तिकीटचं मशीन आहे, तिथे बघूया आपण. काय झालं, हे बंद झालं का?
बंद झाले बहुतेक. किती टायमिंग काय त्यांचे?
मशीन चालू नाहीये, पण लोक तर जात आहेत.
ओ opening times nine A M to five P M.
अच्छा, पाच वाजता बंद झालंय कॅसल.
पाच वाजता बंद झालं क्ला कॅसलचा एंट्रन्स.
Clap, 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 clap.
हो, एवढं लवकर का बंद करतात इथे?
Clap, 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 clap.
कारण की अंधार जो आहे ना तो संध्याकाळी, म्हणजे आम्ही तर काल बघत होतो तर अंधार झाला होता.
साडेनऊ वाजता.
नाही, त्याच्या पण लेट झालेला.
साडेनऊ वाजता म्हणजे असं इव्हिनिंग इव्हिनिंग झाली होती.
हा, दहा साडे दहाला काळोख झालेला.
का हा काळोख झालेला.
तर चला मग जेवढे लोक चालले तिथेपर्यंत जाऊ शकतो ना आपण.
तिथं हा एंट्रन्स पर्यंत जाऊन येऊ.
Yeah, we can look at the castle from close up. Right?
या.
Oh, little doggy. Like what?
Dog म्हणजे कोल्हाच आहे.
हो ना, एवढा मोठा डॉग आहे ना.
¿Qué raza de perro es esa?
कॅसलचा entrance तरी बघा, कॅसलचा एंट्रन्स किती भारी आहे.
Oh no!
खूपच भारी आहे.
Oh, this, ooh, I, and it goes over.
तर हे ना, तर जेव्हा तुम्ही ना गुगलवरती टाकणार की स्कॉटलंडमधले कॅसल्स वगैरे, तर तुम्हाला ह्या कॅसलचं नाव एकदम फ पहिल्यांदा येणार, म्हणजे पहिल्या तीन नंबरमध्ये तरी असणारच, एवढं फेमस आहे हे इलियन अँड डोनन कॅसल. तर ह्यांची नावं आपल्याला एवढं लक्षात राहत नाहीत पटापटा.
आणि आपण प्रोनाऊन्सिएशन पण चुकीचं करत असू, पण that's okay.
Obviously आपण इथे थोडी राहतो, आपले प्रोनाऊन्सिएशन थोडेसे चुकणारच, बट that's fine.
या
आणि कॅसल हे खूप, हां, तर मी हे सांगत होते की हे कॅसल खूप जास्त फेमस आहे अख्ख्या स्कॉटलंडमध्ये आणि खूप जास्त सिनिक आहे. आणि if I am not wrong तर हे जे कॅसल आहे ना हे सोळाव्या शतकामध्ये बांधलेलं कॅसल आहे. तर एवढं जुनं आहे, फुल दगडी बांधकाम आहे.
It's all rocks, rocks, rocks.
पाणी ऍक्च्युली इथेपर्यंत असतं पण आता नाहीये पाणी.
या
आणि ते सगळं खाली जे आहे ना ते शेवाळं आहे. या साईडला बघा पाणी.
तर आता आपण एकदम जवळ आलो आहोत कॅसलच्या, चालत चालत. आणि असं दगडी बांधकाम आहे आणि I think sixteenth सेंचुरीमध्ये हे कॅसल बांधलंय आणि तेव्हापासून असंच आहे. अनबिलिव्हेबल वाटतं ना एवढी जुनी बिल्डिंग बघताना. आणि मस्त इथे व्ह्यू बघा. स्कॉटलंडमध्ये जिथे बघाल तिथे एकदम सीनिक आणि एकदम छान व्ह्यू. पाणी दिसेल, छान डोंगर दिसतील, ढग, स्काय, असंच खूप छान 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 ब्रिजेस आणि बोटी, <laughs> असंच सगळ्या गोष्टी दिसतात. जिथे बघेल तिथे सीनिक. हे बघा किती छान आहे. आणि स्कॉटलंडमध्ये ना जिथे तुम्ही बघाल तिथे हिरवगार. आता इथे पण बघा किती ग्रीन ग्रास आहे मस्त. आणि काही अशी कोणी मेंटेन नाही केलेली ही grass, he it's just like that, कारण की इथलं वेदरच असं आहे, इथे कायम पाऊस वगैरे पडत असतो. सो त्यामुळं मग छान हिरवगार राहतं सगळीकडे. आणि छान छान फ्लावर्स पण असतात इथे खूप. जेवढं मी बघितलं ना तेवढे वेगवेगळे येल्लो, पर्पल, व्हाईट. हे बघा हे फ्लावर्स इथे वेगळे आहेत. त्यानंतर इथे बघा हे असे पर्पल फ्लावर्स इथे दिसतात, पिवळे पण दिसतात फ्लावर्स असे. सो इथे खूप वेगळे वेगळे फुलं दिसतात. आणि हा कॅसलचा साईडहून व्ह्यू आहे. चेतन आणि सिया शौर्य इकडे गेलेत काय आहे बघण्यासाठी. बहुतेक तरी मेन एंट्रन्स इकडून असेल का कदाचित मागेच होता वाटतं मेन एंट्रन्स. पण एनिवे आपल्याला आत जाताच येणार नाही कारण की बंद झालं ना. या पाण्याला केवढा फ्लो आहे, असं दोन मिनिटं इथे थांबलं तरी दिसतंय. भरपूर फ्लो आहे पाण्याला. म्हणजे इथे कुठून तरी पाणी येतंय आणि मर्ज होतंय असं. समोरून बघा सूर्याचा प्रकाश इथे किती छान दिसतंय ना. बर्ड्स वगैरे आहेत मस्त. इथून एंट्रन्स आहे का?
नाही.
मग काय आहे इथे?
काही नाही, असं खूप जुना दरवाजा आहे जो की बंद आहे का उघडा असतो एनिवे. म्हणजे जेव्हा ओपन असेल तेव्हा उघडत असेल आणि एक्झिट असेल मे बी हा.
कदाचित म्हणजे असं बहुतेक हे बर- गोल असं तुम्ही फिरू शकता वाटतं कॅसलच्या बाजूनी.
या फिरू शकता. हा,
चला सी यू.
इथं पुढे एंट्रन्स असेल असं वाटतंय मला.
ऐका ना, आपण इथे छान फोटो काढू शकतो. मी इथे ट्रायपॉड लावते आणि आपण या कट्ट्यावरती फॅमिली पूर्ण बसून असा फोटो काढू शकतो.
हा, ठीक आहे, चालेल.
काढायचा का?
येस.
Donan castle, ज्याला इलिन Donan castle म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हा स्कॉटलंडमधील एक प्रसिद्ध आणि नयनरम्य असा किल्ला आहे.
तीन समुद्री लॉच एकत्र येतात अशा एका छोट्या बेटावरती हा अ, स्थित आहे आणि अप्रतिम निसर्गाने वेढलेला आहे. या किल्ल्याचा समृद्ध इतिहास आहे आणि या किल्ल्याला सुंदरपणे पुनर्स्थापित केलं गेलं आहे. हा पर्यटकांमध्ये खूप जास्त लोकप्रिय आहे आणि अनेक चित्रपटांमध्ये, हॉलिवूड मूव्हीजमध्ये आणि टी व्ही शोमध्ये सुद्धा हा कॅसल दिसलेला आहे. जेव्हा आम्ही या रिअल लाईफ कॅसलला भेट दिली तेव्हा मला आणि चेतनना तर राहवलंच नाही. आम्ही म्हटलं की छानसं असं ड्रोन फुटेज इथे घेतलंच पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलंच पाहिजे.
कसं वाटलं?
छान आहे, आतून पण मस्त असेल.
तेच ना, पण ते बरोबर तिथं वेळेत सगळीकडे पोहोचणं पॉसिबल होत नाही ना.
या.
म्हणजे आता पहिलं आपलं जे डेस्टिनेशन होतं ते होतं ट्रेनचं, ते वेळेत करावंच लागलं.
हा, ट्रेनचं करावंच लागलं. येस.
तिथून आलो, मग आपलं खाणं पिणं झालं आणि मग निघालो, मग इथली वेळ गेली.
या. येस, सगळ्या गोष्टी मिळतच नाहीत.
असं म्हणजे ॲट अ टाइम तुम्हाला सगळ्या गोष्टी कव्हर करणं थोडं अवघड आहे.
आणि मध्ये एवढे छान सिनिक सिनिक स्पॉट होते की असं वाटत होतं सगळीकडे थांबावं. त्या कमी थांबलो आम्ही, दोन ठिकाणी थांबलो पण तेवढंच करू शकलो आणि इथे येईपर्यंत हे बंद झालं.
तरी आपण किती कमी थांबलो. हो, या पण छान आहे, म्हणजे आपल्याला ऍक्च्युली कमी गर्दी लागली, मस्त आपल्याला बघता आलं ना.
हो.
आणि ना तिथे स्कॉटलंडचा झेंडा पण आहे हवाला, मस्त वारं पण छान आहे.
आयल ऑफ स्काय हे अ, स्कॉटलंडच्या पश्चिम किनाऱ्यावरील अ, खूपच सुंदर असं बेट आहे आणि इथे भरपूर सारी बेटं आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं जे बेट आहे ते आयल ऑफ स्काय आहे. खडकाळ आणि निसर्गरम्य वातावरणासाठी अ, हे जे बेट आहे ते खूप जास्त प्रसिद्ध आहे. अ, सुमारे एक हजार सहाशे छप्पन्न चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेल्या या बेटात अ, खूप छान छान असे अ, कडे आहेत, समुद्रकिनारे आहेत आणि नयनरम्य असे तलाव आहेत. एक मोठा असा ब्रिज ओलांडल्यानंतर आम्ही ॲक्च्युली आयल ऑफ स्कायमध्ये एंटर केलं आणि अ, अडीच ते तीन तासाच्या प्रवासानंतर आमची जी कॅम्प साईट होती आयल ऑफ स्कायमध्ये तिथे येऊन पोहोचलो. ऑलरेडीच ग्रीनरी खूप जास्त वाढली होती, त्याचबरोबर हवेतला थंडावा जो होता तो आता छान जाणवतोय आणि पाऊसही थोडाफार रिमझिम पडतोय.
आम्ही आता फायनली येऊन पोहोचलो आहोत आयल ऑफ स्कायला आणि अ, स्कॉटलंडमधली खूप जास्त फेमस जागा आहे ही. आणि इथे येण्यासाठी भरपूर अ, वेळ लागतो, कारण की रस्ते खूप छोटे छोटे आहेत, म्हणजे नॅरो रोड्स आहेत, तर त्यामुळं आणि अ, म्हणजे एक एकच लेन आहे, येणाऱ्यांची एक जाणाऱ्यांची एक, तर त्यामुळं मग थोडासा वेळ लागतो आणि मोठी गाडी असली की थोडा अजून वेळ लागतो. ते गुगल मॅपवरती बघून तुम्हाला दिसत असेल की एकच तास लागेल, दोनच तास लागेल, तर तेवढे नाही लागत, त्याच्यापेक्षा जास्तच वेळ लागतो. अ, तर आत्ता आठ साडेआठ वाजता आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि ॲक्च्युली इलेक्ट्रिसिटी हुकअप करायची आहे, म्हणजे कॅम्प ग्राउंडमध्ये इलेक्ट्रिसिटी वगैरे सगळं दिलेलंच असतं ना, तर ते हुकअप करायचं आहे, पण त्याची जी वायर आहे ती छोटी पडत होती, म्हणून चेतन आणि मुलं वगैरे तिथे गेलेले आहेत अ, ते घेऊन येण्यासाठी, एक्स्ट्रा म्हणजे एक्सटेन्शन, वायर एक्सटेन्शन. तर ते घेऊन आले की मग इलेक्ट्रिसिटी लावतील आणि मग अ, सगळीकडे मग सगळं यूज करू शकतो कॅम्पर व्हॅनमध्ये, म्हणून त्यांची वाट बघत इथे बसले आहे. आता
तर अशी कॅम्प साईट आहे. इकडे सगळ्या कॅम्पर व्हॅन्स पार्क केलेल्या आहेत, एकदम नवीन बिल्ट आहेत आणि आपली एकदम शेवटी पार्क आहे तिकडे. छान आहे, एकदम नवीन आहे सगळं, कन्स्ट्रक्शन वगैरे नवीन आहे.
And they gave us a spot that's very far from I heard every place.
आणि we have a best view, right? Because we have view of all the mountains, undisturbed view. Yeah, आणि इथं सगळ्या मोठ्या कॅम्पर व्हॅन्स पार्क आहेत. सो आपली पण मोठी असल्यामुळे त्यांनी आपल्याला इकडचा स्पॉट दिलाय. छान, एकदम नवीन नवीन छोटी छोटी झाडं लावली आहेत. वेगवेगळ्या टाईपचे सगळे कॅम्पर व्हॅन्स आहेत. सगळ्यांनी आपापले मॉडीफाय केले आहेत. कोणी कारमध्येच लावलेला आहे सेटअप.
I car is here.
आणि हे काहीतरी असं वेगळंच आहे, रोबोट डॉग सारखं दिसतंय, हो ना सिया ना?
Yeah. Looks like a robot here to me.
आणि स्नेहा आतमध्ये आहे
काय झालं, मिळालं?
आणि स्नेहा इथे.
मिळालं?
हो, मिळालं एक्सटेन्शन. आपली ना केबल होती ती इथपर्यंतच संपली आणि केबलचा बॉक्स आहे तो तिथे एंडला आहे.
हा, ती छोटी पडली ना.
सो मग त्यांना म्हणलं की एक्सटेन्शन आहे का?
पण ते पण जो तो हे होता ना, म्हणजे कॅरवनवाला, तो म्हणलाच होता की जर का असं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे मागा, त्यांच्याकडे एक्स्ट्रा असतात.
हां, मागा. हो, त्यांनी दिलीच आपल्याला एक्सटेन्शन केबल अजून एक, तर ती लावूया, मग होऊन जाईल काम.
हा या
चला, डिनर करायचं, चलो.
हो चला. इथे सियाना शौर्यची मस्ती चालू आहे. पण आजचा जो व्लॉग आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही स्कॉटलंड सिरीज तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.